नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर अक्षय्य तृतीया आहे आज. तर सकाळचं रुटीन आणि दिवसभरात जी काही महाराजांनी माझ्याकडनं सेवा करून घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज खूप छान गोष्ट घडली, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात आधी उठली, सूर्याला अर्घ्य दिलं आणि मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करायला गेली. मुख्य दरवाजा स्वच्छ करून घेतला आणि हळदीचं लेपन करू म्हटलं तर स्वामी येऊन लगेच उभा राहिला आणि तो बघत होता की ही काय उद्योग करते. तर मग उंबऱ्याला हळदीचं लेपन करून झाल्यावर त्याने पण लगेच म्हणजे असं काही करत असलं की लगेच मग तो येतो आणि मग त्याला त्याच्यावर पाय द्यायचा असतो. इवन मी फरशी जरी पुसत असते ना तरीसुद्धा तो येतो आणि त्याला त्या फरशीवरनं जायचं असतं. मग तो रोज त्याच्यावर पडतो, कारण पांढरी फरशी असल्यामुळे ह्या घटना घडतात, पण तरीही त्याला यायचंच असतं. असो, तर बघा तुम्ही इकडे लेपन करून झालं आणि तो त्याच्यावरनं गेला. मी त्याला म्हणत होती की बाबा तू जाऊ नको, पण ठीक आहे चला. मग ह्या गोष्टीमुळे ना माझं असं होतं की जाऊ दे आता, त्याला बोलून त्याला रागवून काही फायदा नाही. असो, तर <clears throat> लेपन करून झालं, त्याच्यानंतर दिवाबत्ती धूप वगैरे ओवाळून घेतली आणि मग पटकन मी सेवेला लागली, कारण मला देवपूजा पण करायची होती. तर तुळशीला पण जल अर्पण केलं, तुळशीला पण अगरबत्ती अर्पण केली आणि सुरुवात पितरांच्या सेवेने केली. देवपूजा पण करायची होती पण पितरांच्या सेवेने सुरुवात केली. आता काय होतं ना की सकाळी लवकर उठून मला वाटलं होतं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करूया, पण काही शक्य झालं नाही. तर म्हटलं ठीक आहे, मग आधी पितृस्तुती स्तोत्रमचं मी पठण केलं. सगळं पठण करून झाल्यावर पितृअष्टकम पण पठण केलं. आता नित्यसेवेमध्ये पितृअष्टकम हे संस्कृतमध्ये आहे आणि प्राकृतमध्ये पण आहे माझ्याकडे, पण मी संस्कृतमध्ये पठण केलं. तर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही पठण करू शकता. आणि रोज ना खरं सांगू का, आपली देवपूजा करण्याच्या आधी ना पितरांची सेवा करा, बघा तुम्हाला काय अनुभव येतो. अगदी 5 मिनटं तुम्हाला लागणार आहे. तुम्ही जर ही सेवा रोज न चुकता केली ना, थोडेसे नियम आहे. नियम म्हणजे काय की पितरांची सेवा करण्यासाठी दक्षिण दिशेला तोंड करून बसावं, त्याच्याबरोबर खाली आसन घ्यावं आणि आसन जरी घेतलं तरी त्याचा वापर परत नंतर करायचा नाही या पद्धतीने. तर हे माझं सगळं करून झालं. नंतर मग देवपूजेला मी लाग. तर आता ना आपण देवपूजा करून घेऊ, कारण थोडासा उशीर झाला आहे. हो हो हो, हा पण आम्हाला काय करू देईल काय माहिती. गोविंद गोपती कृष्णा केशव गरुड ध्वजा वराहो वामनश्चैव नारायण दक्षिणा. इथे ना माझी देवपूजा करून झाली, ज्या सेवा मी सांगितल्या होत्या तुम्हाला त्याही करून झाल्या. आता सत्यनारायण बाकी आहे आणि अक्षय पात्र भरायचं आहे, तर ते मी संध्याकाळी करेल, कारण आता पितरांची पण सेवा बाकी आहे. म्हणजे जे आपण कराणी केली याचं पूजन पण बाकी आहे आणि पितृस्तुती स्तोत्रम वाचून झालं आहे, पितृअष्टकम बाकी आहे आणि घरातली पण बरीच कामं आहे. तर बघू दुपारी किंवा संध्याकाळी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपण सेवा करूया. आणि आज ना आज खूप छान महत्त्वाचा म्हणजे अतिशय महत्त्वाचा म्हणतो ना की शुभदिनी शुभ काम घडणार आहे, तर ते नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेन. तोपर्यंत स्टे ट्यून. तर इकडे देवपूजा करून झाली आणि साराला फोडणी दिली. सगळी जी बेसिक तयारी आहे ती करून घेतली. सार, भात, भजे, कुरडई, पापड आणि काय म्हणता आंब्याचा रस <coughs> आणि त्याच्याबरोबर मांडे. आता मांडे म्हणाल तर मांडे तुम्हाला माहिती आहे की पुरणाच्या खापरावर करता जे मांडे. तर अक्षय तृतीयेला मांडेच मागवले होते, मी काय बनवले नव्हते. मग ते मांडे असल्यामुळे ना मला खूप म्हणजे 50% मला काही जास्त काम नव्हतं. हे सार, भात, भजे, कुरडई, पापड तर काय आपलं अर्धा तासाचं पण काम नाही आहे, म्हणून मग आज जरा जास्त लोड नव्हता आणि सेवा पण होती. आणि अक्षय तृतीयेला मोस्टली मांडेच करता आमच्याकडे, करता म्हणजे विकत आणता, तर मग तेच केलं होतं. तुम्ही कधी मांडे खाल्ले का? कारण आमच्या ज्या सातारच्या ताई होत्या ना, सावंतताई, तर त्यांनी कधी खाल्ले नव्हते. तर त्यांनी जेव्हा पहिल्यांदा खाल्ले तर त्यांनाही विशेष वाटलं की एवढी मोठी पोळी असते का. सगळा स्वयंपाक झाला माझा, 11 वाजले होते. आणि मग फोटो वगैरे सासऱ्यांचा तो पुसला, नंतर तो त्याला हार वगैरे घातला, बाकी करा आणि केळी याचं पूजन करून झालं होतं. हार घातला होता ना, पण तो थोडासा मला तिरपा वाटला म्हणून तो सरळ केला. आणि जसं जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर मला सासरे नाही आहे आणि आरोहीच्या पप्पांना वडिलांच्या फोटोला हार म्हणजे ते कधी घालत नाही वडिलांच्या फोटोला हार, कारण त्यांची तेवढी हिंमत पण होत नाही. ते नको म्हणता की नको मी नाही घालत हार, तूच कर. मग मीच केलं. मग सगळ्यांनी आम्ही दर्शन वगैरे घेतलं. सासूबाई पण आल्या होत्या, बट त्यांना मी तुम्हाला काही दाखवत नाही कारण त्यांना नाही आवडत किंवा त्या म्हणतात की मला नको दाखव. सो मला असं वाटतं की नाही, जर त्या नाही म्हणतात तर मग आपण पण कशाला. सो इथे आमचं पूजन करून झालं आणि नंतर आघारी द्यायची होती. आघारी सगळ्यात महत्त्वाचं. तर सगळ्या जणांनी आम्ही एकत्र येऊन आघारी दिली. आघारी देण्यासाठी सगळं कुटुंब असणं महत्त्वाचं असतं. तर मग म्हणजे सुरुवातीला मिस्टरांनी दिली आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्या कुटुंबांनी थोडी थोडी आघारी टाकली. जेव्हा आम्ही तिकडे आघारी देत होतो ना तेव्हा म्हणजे सासऱ्यांच्या फोटोसमोरचा जो नैवेद्य आहे ना तो स्वामी खात होता. आणि मागच्या वेळेसुद्धा असंच झालं पितृपक्षात आणि आताही असंच झालं. घरातलं सगळं काम आवरलं आणि आता सेवा करायला बसली आहे. पितरांची सेवा शार्प 12 वाजता झाली. नैवेद्य दिला, आघारी दिली आणि आता माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. आता वाजला आहे 1. आणि तसं तर ही सेवा तुम्ही दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, पण जो अक्षय तृतीयेचा जो काळ आहे ना तर तो 2, 2:15 पर्यंत आहे. तर तोपर्यंत आपल्या सगळ्या सेवा होऊन जाईल. सकाळी जेव्हा देवपूजा झाली तेव्हा माता लक्ष्मी आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला. आणि आता जी सेवा करायची आहे म्हणजेच कुंकुमार्चन करायचं आहे आणि अक्षय कलश भरून ठेवायचा आहे, तर ती सेवा करून घेऊया आपण. कारण संध्याकाळी ना एक मला एक म्हणतो ना की छान वस्तू घ्यायला जायची आहे. महाराजांच्या कृपेने आज ती मला भेटावी, म्हणजे मी कधी ती पाहिली नाही आहे, फक्त फोटोमध्ये पाहिली आहे. तर एक वस्तू घ्यायला जायची आहे, बघू आता मला ती भेटली तर खूपच चांगलं, महाराजांची इच्छा. आणि बघू काय होतं कसं होतं. तर आता मी पटकन सेवेला लागून घेते, कारण स्वामीला पण झोपी लावायचं आता, तोपर्यंत माझी सेवा होईल आणि मग त्याला मी झोपी लावते. सुरुवातीला अक्षयपात्र मी भरून घेतलं आणि त्याच्यानंतर सेवा केल्या. ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहे त्या सगळ्या केल्या, पण ना एक सेवा राहून गेली, मला माफ करा. ललिता सहस्रनाम तुम्हाला सांगायचं विसरली, तुम्ही केली असेल तर अतिशय उत्तम, नसेल केली तर नेक्स्ट टाईम करा, म्हणजे लक्षात नाही राहिलं ती सेवा करायचं. असो, तर मी सगळं व्यवस्थित अक्षयपात्र भरून घेतलं आणि त्याच्यानंतर ज्या काही सेवा होत्या त्या सगळ्या केल्या आणि लगेच मग कुंकुमार्चन पण करून घेतलं. कारण म्हटलं मग नंतर म्हणजे एकदा लहान मुलं असल्यावर मग परत होतं नाही होत किंवा किती वेळ लागेल काय वेळ लागेल. ज्या काही सेवा मी सांगितल्या होत्या तुम्हाला त्या सगळ्या केल्या. आधी तुम्ही कुंकुमार्चनने सेवा केली, अक्षयपात्र भरून ठेवलं, कुंकुमार्चन केलं आणि नवार्णव मंत्र म्हटला. त्याच्यानंतर मेन म्हणजे कमलात्मक मंत्र म्हणून म्हणजे आजचं कुंकुमार्चन खरंच खूप छान करून घेतलं देवांनी, कारण श्रीसुक्तम म्हणून आणि नमो नमः न म्हणता मी कमलात्मक मंत्र म्हटलं आणि नंतर नमो नमः म्हटलं, तर ते छान वाटलं मला. म्हणजे मी करते ही सेवा, पण कधी कधी असं होतं ना की स्वामीमुळे मी फक्त नमो नमः म्हणते, पण आज कमलात्मक मंत्र म्हणून त्याच्यानंतर नमो नमः म्हटलं आणि स्वाहाकार म्हणजे नमो नमः म्हणता म्हणता मी कुमकुम आई भगवतीला अर्चन केलं, तर ती पण छान सेवा घडली माझ्याकडनं. आणि खरं सांगू का, तुम्ही कुठल्याही देवाची जेव्हा सेवा करता ना तेव्हा मनोभावे जेव्हा सेवा घडते आपल्याकडनं तेव्हा खूप छान वाटतं. भले तुम्हाला शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट आहे, पण तुम्ही अध्यात्मात येता, महाराजांची सेवा करता किंवा अगदी तुमच्या कुठल्याही त्यांची तुम्ही सेवा करताना तेव्हा खूप छान अनुभव येतो आणि मेन म्हणजे ना खूप शांत वाटतो, समाधान वाटतं आणि असं वाटतं की नाही आहे ना महाराज किंवा देव आहे ना, तर ते आपलं सगळं बघून घेतील, आपण काही जास्त चिंता करायला नको.
तर आता माझी सगळी पूजा करून झाली, सेवाही करून झाली. सत्यनारायण बाकी आहे स्वामीकडं, सत्यनारायण बाकी आहे, तर ते मी संध्याकाळी करेल. आणि बाकीच्या पण एक दोन सेवा बाकी आहे, तर त्या मी नंतर करेल. स्वामी नंतर हे बघा असं छान छान जय जय बाप्पा करा. चला, पैसे नाही मिळणार तुला. जय जय बाप्पा करा.
तर हे सगळं झालं, स्वामी झोपला, पण नेमकी ना
तर मी अर्जंट केंद्रात चालली आहे. का चालली आहे ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवते आणि तुम्हालाही नक्की आनंद होईल.
वातावरण बनवण्याचा प्रयत्न केला गेला, मोठ्यांना आदर दिला गेला, तर नक्कीच घरामध्ये ते वातावरण होईल आणि घरामधील पिढी ही संस्कारक्षम बनेल. परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. देव दत्त माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय.
सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली.
श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय.
खूप थकले का?
भारत माता की जय.
आता बाकीच्या लोकांमध्ये दिसत नाही.
तर नेमकी असं झालं की आमच्या केंद्रामध्ये आज परमपूज्य गुरुमाऊली येणार होते, त्याच्यासाठीच हा सगळा अट्टहास होता, लवकर उठून सगळे कामं करून सेवा वगैरे करून. आणि खरं सांगू का, जेव्हा आपल्याला आपलं गुरूंचं दर्शन होतं ना तेव्हा म्हणजे तुम्हाला मी सांगू शकत नाही आता की म्हणजे असं व्हिडिओद्वारे बघणं किंवा माऊलींचा हितगुज ऐकणं हे असतं. पण जेव्हा प्रत्यक्ष बघतो ना, आणि आज मी जवळजवळ 1.5-2 वर्षानंतर माऊलींना बघितलं, खूप छान वाटलं, खूप तेज आणि खूप प्रसन्न वाटलं. आणि ह्याच्यासाठीच मी आली होती केंद्रात. आणि खरं सांगू का, हे झालं आणि मला लगेच जावं लागलं, कारण स्वामी उठला होता, तो खूप रडत होता, आरोही पण रडत होती की बुवा, म्हणजे तिचं म्हणणं होतं की मम्मी मी एकटीच आहे, तू लवकर ये. मग मला पटकन जावं लागलं, पण माझं दर्शन झालं याचा आनंद आहे.
श्री स्वामी. काय हो गर्दी बघा ना पुढे.
तर आम्ही गेलो होतो गावात संध्याकाळी. मी तुम्हाला सांगितलं की मला एक वस्तू खरेदी करायची होती. प्रचंड गर्दी असते आणि नेहमी गावात गर्दीच असते, पण तरी पण म्हटलं आज आपल्याला जायचंच आहे काही करून. तर मला जी मूर्ती हवी होती तशी तर काही भेटली नाही मला. मग एक दोन दुकान मी शोधले, पण मला तसं भेटलंच नाही. बघू आता काहीतरी असेल तर. एक कलश भेटला, म्हणजे कलश दिसला मला, तर मला तो आवडला. बघू तुम्हाला आता घरी गेल्यावर दाखवते मी काय आहे कसं आहे. तर दुकानातून मी कलश घेतला.
तर आता 9:30 वाजले, आला आवाज. तर आता 9:30 वाजले आणि मी आली. खरं तर गावात खूप लेट झाला, काही काम होतं महत्त्वाचं, ते करण्यासाठीच गेलो होतो. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर म्हटलं काहीतरी करावं. आणि मला असं वाटतं की तुम्ही काय ज्या गोष्टी एखाद्याला देत असता किंवा काय असेल ते दानधर्म काय असेल तर ते नको सांगायला ना की मी काय करते किंवा कसं काय केलं आहे, म्हणून ते मी तुमच्यासोबत नाही शेअर केलं, माफी असावी. आता खरेदी, तर मला खरेदीवरनं आठवलं, तर मी खरं तर मी गेली होती, मला ना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित मूर्ती घ्यायची होती. तर तिथे एक दोन मूर्ती अशी होती की ज्याच्यात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उभी मूर्ती होती, तर ती मला नको होती, कारण लक्ष्मीची उभी मूर्ती देवघरात नसावी. आणि एक जी होती तर ती भगवान विष्णू झोपलेले होते, असे संपूर्ण झोपलेले होते, तर ती पण मला एवढी काही आवडली नाही. मग मी ते थांबून दिलं, म्हटलं बघू आता, कारण एक दोन ठिकाणी मी बघितलं होतं माहेरी माझ्या की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी बसलेले आहे, अशा एक फोटो, एक मूर्ती आहे ती. तर ती काय मला मिळाली नाही. बघू आता कधी मिळते किंवा कधी माहेरी गेले तर तेव्हा घेऊन येईल. मग मला ना एक वस्तू खूप जास्त आवडली, तर हा मी पितळी कलश घेतला. कसा आहे मला सांगा. तर हा मला ना 800 रुपयाला पडला. येस, असा आहे. आता याच्यात खूप जास्त फायदा होईल सगळ्या गोष्टीचा. आणि माझं ना असं वाटलं की यार आधी म्हणजे माझ्या काही माइंडमध्ये नव्हतं असं, म्हटलं हा थोडासा जर लवकर घेतला असता तर मग कलश याच्यातच ठेवला असता किंवा मांडला असता. पण ठीक आहे, वैभव लक्ष्मीच्या व्रताला कामाला येईल तो, किंवा बऱ्याच काही सेवा आहे, बऱ्याच काही गोष्टींसाठी ते कामाला येईल. मोस्टली वैभव लक्ष्मीच्या सेवेसाठीच तो मी वापरेल, कारण ते व्रत आता करेल मी लवकरच चालू. तर मग त्याच्यासाठीच हा घेतला. कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हे असे डिझाईन वगैरे होते. <clears throat> एक दोन वस्तू अजून चांदीच्या दुकानात बघितल्या, पण ते चांदीची जी वाटी होती ना ती ऑलरेडी माझ्याकडे 2-3 वाट्या आहे ज्याच्यावर आपण अन्नपूर्णा माता ठेवू शकते, तर ते पण नको म्हटलं. तर हे मला जास्त आवडलं. तर म्हटलं हेच आहे, ज्या गोष्टीत आनंद मिळतो ती गोष्ट घेती. अशा तर खूप गोष्टीत आनंद नाही मिळत मला, कारण ज्या महागाच्या वस्तू आहे, म्हणतो ना की आपलं बजेटच्या बाहेर एखादं गणित जातं आणि मग त्या वस्तू खरेदी करून देवघरात आणायच्या आणि मग बजेट हालतं, मग त्या आनंदाला काहीच किंमत नाही आहे किंवा प्रदर्शन करण्यात काही अर्थ नाही आहे. ज्या गोष्टीने आनंद मिळतो ती गोष्ट करावी. त्याच्याबरोबर तांदूळ आणि मीठ पण खरेदी केलं आहे, तर ते सुद्धा मी आता त्या तिघांची पण पूजा करणार आहे. तर म्हटलं चला हे तुमच्यासोबत दाखवूया. तर कसं वाटलं मला नक्की सांगा. छान वाटलं, म्हणजे असं तुम्हाला पण आवडलं असेल तर. आता हे आहे, आता मीठ आणि तांदूळ याची पूजा करेल आणि बस. आता ना 9:30 वाजले, तर सत्यनारायण आता तर काही होणार नाही माझं, माफी असावी <laughs> कारण ते जे काम मी करायला गेली ते जास्त महत्त्वाचं होतं. सत्यनारायण पण होतं, पण माझ्याकडनं ज्या काही सेवा होत्या, ललिता सहस्त्रनाम मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगायचं विसरून गेली, पण ते पण तुम्ही बऱ्याच महिलांनी पठण केलं असेल, मी तुम्हाला सांगायचं विसरून गेली, तर ते पण झालं महाराजांच्या कृपेने. महाराजांनी खूप चांगल्या चांगल्या सेवा माझ्याकडनं करून घेतल्या. काही मी तुमच्यासोबत शेअर केल्या, काही नाही केल्या, कारण ती वेळ आल्यावर सांगेल. मला असं वाटतं की आता मी काय करते किंवा कसं आहे ते सांगण्यापेक्षा जेव्हा ती सेवा कंप्लीट होईल माझ्याकडनं तर नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल. ठीक आहे, तर चला आता ह्या वस्तूची सगळे मी पूजा करते आणि बस आता आत्ताच व्हिडिओ मी थांबवते. बाकीच्या मग ही पूजा वगैरे करून इथे देवघरात स्थापना होईल आणि कलशाचा बऱ्याच गणपती बाप्पाच्या वेळेस आपण जेव्हा गणपती येतात तेव्हाही बसवता येईल, बऱ्याच ठिकाणी याचा फायदा होईल. चला चला याची पूजा वगैरे करते मी आता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका छोट्याशा व्लॉगमध्ये किंवा सेवेमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.